नमस्कार माझ्या गोड मित्र मैत्रिणींनो, तर कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर इथे 4:30 वाजलेले आहे, सायंकाळचा टाईम पण झालेला आहे ना. हा व्हिडिओ आहे शुक्रवारचा, तर मी अपलोड करणार आहे शनिवारला. तर शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. तर इथे अद्रक लसण आता वाटण्यासाठी काढलेली आहे. तर मी अद्रक लसण आता वाटून राहिलेली आहे पाट्यावरती. मग त्याच्यानंतर खडा मसाला भाजून घेतलेला आहे तव्यावरती आणि मग खडा मसाला वाटणार आहे. आता अद्रक लसण तर वाटून झालेलाच आहे. तर आता खडा मसाला वाटून घेते. मी तव्यावर अगोदरच भाजून घेतलेले होते. तर कसं झालं ना, आरेजी बाप्पा बुधवारलाच अंडे आणत होते, तर मी आलूभातच बनवलेली होती ते कंपनीतून येण्याच्या अगोदरच सायंकाळला, म्हणजे लवकरच स्वयंपाक झाला होता. तर नाही तर बुधवारलाच ते अंडे आणतो म्हणत होते, तर काही मला सांगितलंच नाही. मग वेळेवरती म्हणत होते की अंडे आणू का, तर माझा स्वयंपाक झालेला होता. मग ते म्हणत होते मग गुरुवारला अंडे आणीन म्हणून. तर मग आता ते आणणार आहेत अंडे कंपनीमधून आल्यानंतर. तर आता मी वाटून घेते म्हणली. मग
हाय सर्वांना, तर कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. तर 8:30 वाजलेले आहे, स्वयंपाक म्हणजे वाचा भातच शिजलेला आहे. तर इथे अंड्याची भाजी बनवत आहे, तर बघू शकता. ए गुडन बापू पडून जाईल ना. तर इथे अंडे तळून घेतलेले आहे, पडला तर मारीन. इकडे बघा कोणता खेळ खेळून राहिले, मस्त डबकी बसला आणि ते खिचून राहिलेले. आणि पडशील ना, हाय करा, हाय करा, हाय. तर तळून घेतलेले आहे, तर हे ठेवते इथं. तर बघू शकते. ए बापू गुडन, बापू पडून जाईल, गुडन पडला तर मार. हा. तर बघू शकता शिजलेला आहे तो मसाला. तर अद्रक लसणाचा पेस्ट टाकले आणि खडा मसाला वाटून घेतलेली आहे आणि कांद्याची पेस्ट केलेली होती आणि टमाटरचं पेस्ट. मस्त असं तेल पण सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये इथे टाकून घेते अंड्याला आणि ते भात पण शिजलेला आहे. तर पूर्ण अंडे याच्यामध्ये टाकून घेते. पडला तर मार भेटेल ना. तर हे नंतर नंतर टाकणार आहेत 2 अंडे, कारण की थोडे टिचकलेलेच आहे, बघू शकता, म्हणून नंतर टाकणार आहे रसामध्ये.
तर मसाल्यामध्ये अंडे पण शिजून राहिलेले आहेत छानपैकी. तर पाणी टाकायचे भाजीमध्ये. तर 5 मिनिटे मी मसाल्यामध्ये शिजू देते त्या अंड्याला. आणि इकडे बघू शकता रामभर डबकीवरती बसलेला आहे, असं गाडी समजून मस्त दोघे भाऊ बहीण खेळून राहिलेले आहेत. तर आता याच्यामध्ये पाणी पण टाकून घेते. आणि आरेचे पप्पा म्हणजे बाहेर बसलेले आहेत, थोडं काम आहे त्यांना, PFचे काम करत आहेत, तर ते बाहेरच आहेत. तर आता याच्यामध्ये पाणी टाकून घेते भाजीमध्ये. तर बघू शकता याच्यामध्ये पाणी टाकलेली आहे, जेवढं लागते तेवढं टाकून घेते. तर
उठला सकाळीच कुठे पप्पा? सकाळीच तर काम राहते ना, सकाळी सुटून जाते. मग पिल्लूला खोकला झाला आहे आरोहिले. आणि तिथे पाणी मांडलेलं आहे. आणि इथे बघू शकता डाळ म्हणजे पाण्यात पानवडे बनवणार आहे, पानवडे. हां हा सकाळी सुटून जाते. तर आताच मी सकाळला डाळ वाटलेली आहे इथे पण आणि इथे पण ठेवली वाटून. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. आणि तिथे भात मांडलेला आहे, राहत पण नाही आहे. तर भाजी करून घेते. हा हा हो हो.
तर इकडे बघू शकता आर्यचे पप्पा जायसाठी निघाले आहेत. तर 5-10 मिनिटानंतर ते निघणार आहे कामाला. तर इकडे दोघं पण खेळून राहिले आहे सायकल जेवढं. आणि तिथे टिफिन लटकवलेला आहे त्यांच्या सायकलवरती. आणि माझ्या पण पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. आणि आरोहीच्या चाय नाश्ता व्हायचा आहे, तर तिला मग चाय नाश्ता पण देणार आहे. तर इथे बघू शकता चाय पण आता शिजून राहिलेला आहे. तर पोळ्या झाल्या करून सर्व झालेले आहेत. तर कंटिन्यू करा व्हिडिओ, शेवटपर्यंत बघत जा, स्किप न करता. तर इकडे आरोहीचा नाश्ता झालेला आहे चायपोळीचा आणि दोघं पण खेळून राहिलेले आहेत दिवाणावरती. तर कसं तिथं चाट लावले राहिले तर राम पण खेळत राहते, ABCD म्हणत राहते, म्हणजे जसं त्याला येते तसं तो म्हणते आपल्या तोंडांनी. आणि ते पानवड्याची भाजी आहे. पानवडे म्हणजे खूप प्रसिद्ध आहे माझ्या माहेरी, म्हणजे होळीकडे मग होळी राहते तेव्हा करतात पानवड्याची भाजी, इकडे नाही करत. तर खूप वर्षानंतर मी बनवली पानवड्याची भाजी. सकाळीच मी उडदाची डाळ वाटून ठेवलेली होती. तर आता गॅस ओटा पण पुसायचा राहिलेला आहे, तर गॅस ओटा पण पुसून घेते स्वच्छ. असं जास्त काही भरलेलं नाही आहे, कधी कधीच म्हणजे खराब होते गॅस, नाहीतर कधी स्वच्छ राहते, तरी पण रोज पुसल्याशिवाय चांगलं वाटतच नाही. तर याच्यामध्ये निरमा टाकलेलीच आहे मी. तर आता पूर्ण असं स्वच्छ असं करून घेते गॅस ओटा. आणि तिथं दोघं पण खेळून राहिले, त्याला पाहतच काम करावं लागते. कसं भीती वाटते पडायची, तो स्वतः पण चढते. तर कसं लहान मुलाच्या कधी पाय घसरले सांगता येत नाही, म्हणून पाहतच त्या राहावं लागते त्याला. तर आता चांगलं असं क्लीन करून घेते गॅस ओट्याला.
तर इकडे गॅस ओटा पण पुसून झालेला आहे असं. तर कसं आता मला फरशी पुसायची आहे, तर राम म्हणजे खाली उतरला नाही पाहिजे म्हणून दिवाणाखाली त्याला मी ते म्हणजे वाजवण्यासाठी ते गाणे लावलेली आहे आणि तो खेळून राहिलेला आहे. म्हणजे मागितलं त्याने आपल्याजवळ, तर ते तेवढंच दिली मग ते वाजवायचं. तर गाणे पण सुरू आहे आणि इकडे आरू रडून राहिलेली आहे की फॅनला म्हणजे फॅन बंद कर म्हणून. तर पण कसं होते ना, फॅन म्हणजे फरशी पुसायची राहते आणि वाळली लवकर पाहिजे म्हणून फॅन लावावं लागते. आणि ते म्हणून राहिली मला थंडी लागते म्हणून, कारण की तिला हलकं ताप आहे. तर ते पांघरायला मगला मागून राहिलेली आहे. तर तिला आता पांघरायला पण देऊन तिला थांब थांब म्हणून राहिली, नंतर देते म्हणून पांघरायला, तरी ते ऐकत नाही आहे. तर आता तिला द्यावंच लागेल. तर तिला पांघरण्यासाठी दिलेली आहे. तर आता तिला पांघर म्हणली, थंडी लागते तर. आणि तिकडे राम गाणे ऐकून राहिलेलं आहे. तर आता फरशी पण पूर्ण पुसूनच घेते. कसं पावसाळ्याची फरशी पूर्ण चिकट चिकट पण येते आणि रोज पुसावंच लागते फरशीला, नाही तर रोज जर नाही पुसलं तर चांगलं वाटत पण नाही. काही जर राहिल्याने वाटते जर फरशी जर राहिली तर. तर मी रोजच अशी फरशी पुसते, जास्त काही वेळ लागत नाही पुसायला.
हाय सर्वांना, तर माझं जेवण सर्व झालेलं आहे, कपडे पण झालेले आहे. तर इथे बघू शकता पिल्लू झोपलेलं आहे राम, आणि इकडे गुड्डन आहे. फक्त जेवणाचे भांडे राहिले घासायचे. आणि पाऊस येऊन राहिलेला आहे बारीक बारीक. कपडे इथेच टाकलेले आहे, इथेच कपडे टाकलेले आणि साडी बाहेर टाकली. वारू झाला. तर एक खोकला झाला आहे, तर तुळशीचा पाला आणि अद्रक एक इथे खलामध्ये बारीक करून घेते औषध असं बघू शकता. औषध सर्दी खोकला ताप आहे हलका, तसं खाली नाही ठेवायचं. थांब ना, तसं नाही फिरायला, थांब ना, पण हात काऊन गंदे करते तू. हाय सर्वांना, तर बघू शकता 4 वाजलेले आहेत. इथं माझे मुलं बसलेले आहेत. इकडे गुड्डन आणि पाऊस येऊन राहिलेला आहे. तर मी उडदाच्या डाळीचे वडे करणार आहे. तर सकाळला तर भाजी केलेलीच होती. तर बघू शकता इथं वाचलेले आहे. थोडीशी डाळ वाटून ठेवली, सकाळलाच वाटले. आणि इथं 2-3 पाकळ्या लसणाचा पेस्ट आहे. आणि आता हे मिक्स करून घेते मी. याच्यामध्ये बारीक चिरलेले कांदे आणि गोंडव्याचा पाला बारीक चिरलेले बघू शकता, धुवून घेते म्हणली. तर याच्यामध्ये हे मिक्स करते. एवढी जास्त म्हणजे भाजीमध्ये टाकू नाही शकत होती, जास्त वडे झाले असते, म्हणून मी आता तेलामध्येच वडे करून घेते म्हणली. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. तर बघू शकता इथे थोडीशी कणिक घेतलेली आहे, म्हणजे कसं गिला गिला होते, तर थोडीशी टाकते याच्यामध्ये मिक्स. तर हळद टाकून देते, हळद थांब कुठं मग बघू शकता कुठं तू मीठ पूर्ण खारट करून देशील.
नाही करत.
आणि तेल पण काढून ठेवलेली आहे. गुड्डन थांब ना थोडं. तर जास्त काही तिखट टाकत नाही, थोडंसंच तिखट टाकते, कारण की तिखट जास्त आहे, म्हणजे खूप तेज आहे तिखट होते. कुठं मीठ किती टाकली? मीठ टाकली तू ना, मग खारट नाही तर झालं तर होते. किती टाकली? एवढंच टाकली का? किती अजून टाकली? नाही तर अजून मग खारट घेऊन झाला गेला तर मग.
टाकले.
तर बघू शकता मीठ काही जास्त टाकत नाही. आणि ते बारीक चिरलेली गोड म्हणजे पाला बारीक चिरून घेतली आणि बारीक कांदे हेही टाकून घेते याच्यामध्ये, धुवून घेतली. पाणी येऊन राहिलेलं आहे. पाणी म्हणजे कसं मगाशी कपडे धुतले तेव्हा म्हणजे थोडी ऊनच निघली होती. तर मस्त टावेल दोन तीन टावेल धुवून घेतली आज. आणि मग कपडे धुतल्यानंतर पाऊसच सुरू झाला. मग इथेच वाळू टाकले तेव्हाचा पाऊसच सुरू आहे. तर करते म्हणली वडे, कालपासून भिजत घातले होते. तर काल अंडे आणले होते त्यांनी वेळेवर, तर मग तेच भाजी अंड्याचीच करावी लागली. मग श्रावण सोमवार सुरू होते, मग काही जमत नाही खायला आपल्याला. तर आता इथं अद्रक लसण, अद्रक म्हणते, लसणाचंच पेस्ट आहे, अद्रकचं नाही आहे. तर लसणाचं पेस्ट पण टाकते इथं आणि मिक्स करून घेते. बघू शकता दोन्ही मुलं याचे दुसऱ्यांदा कपडे चेंज करून झाले. पहिल्यांदा कपडे गुलाबी कलरचेच घातले होते, ते जर्सी वरती टाकलेली बघू शकता, दिसत नाही, वरती टाकलेली आहे. तर ते बाहेर म्हणजे टपामध्ये पाणी जमा झाला वरचा, तर मग बाहेर पाणी खेळत होता, तर कपडे पूर्ण ओले करून टाकले त्याला. तर मग दुसरे कपडे घालून दिले याला. राम हाय का? हाय हाय का राम? राम जीभ दाखवते टकलू. मिक्स करून घेते. पानवडे छान लागते या भाजीतले.
तर इथे मिक्स करून झालेले आहे, बघू शकता तुम्ही. तर कढईमध्ये मांडलेले तेल, तेल पण गरम झालेलं आहे. आणि इथे प्लेट घेतलेली आहे आणि पिशवी घेतलेली आहे पातळ आणि थोडा पाणी लावलेले आहे हाताला पण आणि त्या पिशवीला. तर कसे कोणी हातावर पण असे वडे थापतेत, पण मी जास्त पिशवीवरच करते. आणि कसं उडदाची डाळ चिकट असल्यामुळे हाताला लवकर चिपकते, तर मी या पिशवीमध्येच करते. मला कोणते पण वडे करायचे राहिले, लौकीचे नाहीतर काकडीचे कोणते काही वडे करायचे राहिले, पपईचे वडे, तर मी पिशवीवरतीच असं थापते, अगोदर गोल गोल करते.
पिशवीवरती तेव्हा निघते. कसं पिशवीवर टाकलं तर लवकर निघते पण फाटतही नाही. आणि हातावरचे राहिले तर कधी निघते आणि चिपकूनच जाते आपल्या हाताला. आणि म्हणून मी पिशवीवरच करते. तर आता पटापटा करून घेते. आणि माझी मुलं पण खेळून राहिले दोघेजणं, खाली खेळून राहिलेले आहेत ते. आता दिवाणावर मस्ती नाही करतायत. तर त्यांना सांगितली होती की दिवाणावर मस्ती करायची नाही. तर राम जास्त मस्ती करते दिवाणावर. तो कसं चढ उतार जास्त करत राहते दिवाणावर लगेच. तर आरवी नाही करत पण राम जास्तच करते दिवाणावरती जास्त. तर मी खूप वर्षानंतर वडे बनवत आहे तेलामधले उडदाच्या डाळीचे. आणि पाण्यातला वडा पण म्हणतात आणि पानवड्याची भाजी पण म्हणतात. तर आमच्या इकडे जास्त पाण्यातला वडा म्हणतात आणि पानवडे पण म्हणले जाते. तर पानवड्याची भाजी सकाळलाच मी बनवलेली होती. तर आता वडे पण करून घेते आणि पाऊस पण येत आहे आणि गरम गरम वडे खाण्याची मजा वेगळीच असते.
वैसना वर तर चढायला पाहिजे, पडला तर नाही मारतो मारतो. मारू का हो? 10 वेळा चढ उतर चढ उतर करतेस. चल चल. बघू शकता.
तर इकडे वडे पण शिजलेले आहेत. तर आता काढून घेते मी तेलामधून वडे. आणि आरोही पण वाट बघून राहिली आहे वड्याची. तर गरम गरम असे वडे आहेत. तर बघू शकता व्हिडिओमध्ये राम असं चढ उतार करत राहते दिवाणावरून. तर त्याला आणखी हात धरून आणली माझ्याजवळ. तर आता झालेलेच आहेत माझे वडे करून.
तर बघू शकता इथे वडे झालेले आहेत पूर्ण आणि तुम्हाला दाखवते. तर मी झाडत ती जागा, मला माहितीच नाही की पावर जास्त आहे म्हणून दोन वडे दिले शेवटचे. तर गुड्डनला विचारू, तिला देते खायला, तर विचारते कशी झाले म्हणून. ते गुड्डन खाते आता ना. गुड्डन खाऊन बघ, तिखट झाले का फिक्के झाले. थांब थांब थांब, थंडेवाले देते कारण की गरम आहे ना म्हणून. हा हा हा, ते ते तेल गेला पाहिजे म्हणून तसे म्हणत आतमध्ये छिद्र हे इथं आतमध्ये तेल गेला पाहिजे म्हणून असे छिद्र ते विचारून राहिले काम कसं केलं. खोकला झाला ना पिल्लूला, पाऊस येऊन राहिला. हां तूही टेस्ट करून घे. तू हो, तू तर मोठा जातात घेतेस ना टाकलू. घे काकलू नेऊन द्यायचे 4-5. कसे झाले? छान झाले? तिखट झाले का? तिखट लागतंय का? हां राम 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 राम, तू खाऊन बघ. घे मग. हा पिल्लू गरम आहे राम.
खाऊन बघ. कसं झाले? कसं झाले? कसं झाले राम? <laughs> घे, हां, खाऊन घे. मला मावशीला नेऊन द्या, त्याच्यात मावशीला देते. तर इथे वडे खाऊन झालेले आहेत आणि आरोहीच्या पप्पासाठी ठेवले 3-4 वडे आणि काकूले पण नेऊन दिलेली आहे. आणि पाऊस तर आता पण येत
का मम्मी?
तर काकूले पण नेऊन दिलेले आहे. आणि पाऊसही येत आहे आताही. आणि पडशील ना, टकलू ऐकतच नाही, नुसतं चढ उतारच करत राहते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या अशा नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.